मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या 7 दिवसांपासून आमरण उपोषण करत असून त्यांना पाठिंबा म्हणून राज्यभरात मराठा बांधव आंदोलन करत आहेत. यावेळी जालना बीड महामार्गावर इंदेवाडीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात संतप्त महिलांनी रस्त्यावर चूल पेटवली, तर आंदोलनस्थळी पोलिसांकडून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मराठा आरक्षणासंदर्भात कायदा पारित करावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जवळपास 1.5 ते 2 तास चाललेल्या या आंदोलनामुळे या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या आंदोलनात मराठा बांधवांनी बैलगाडीसह ट्रॅक्टर घेऊन रास्ता रोको आंदोलन केले.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे गेल्या 7 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहे. आज त्यांचा आमरण उपोषणाचा 8वा दिवस असून 2 दिवसापूर्वी त्यांची प्रकृती अत्यंत खालावली होती. आता त्यांची प्रकृती स्थिर असून राज्यभरात मराठा बांधव आक्रमक होताना दिसत आहे. आज इंदेवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आपल्यासाठी काही आंदोलक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, काय आंदोलन करण्यात आले, काय तुमची मागणी आहे?
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जरांगे पाटलांनी जो मोठा लढा मराठा समाजाला सगळे सोयरेच्या अध्यादेशाप्रमाणे अंमलबजावणी करून जो काय OBC प्रवर्गामध्ये समाजाचा समावेश करावा या मागणीसाठी जो लढा उभा केला, या लढ्याला पाठ दाखवण्याचं काम सरकारकडून वारंवार होतंय. अनेक वेळा सरकारनं मुदत मागितली, जरांगे पाटलांनी मुदत सरकारनं मागितली त्याहीपेक्षा अधिक दिली, परंतु सरकारनं आत्तापर्यंत गेल्या 8 महिन्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीत गांभीर्यानं विचार केलेला नाही. आणि आता 20 तारखेला सरकार अधिवेशन घेऊ म्हटलं. एकतर सरकारचा मंत्री उदय सामंत बरळला की मराठा आरक्षणासाठी लागेल तेव्हा अधिवेशन घेता येत नाही, मग तुम्हाला लागेल तेव्हा गुवाहाटीला पळता येतं का? तुमची का तिथीवार ठरलेला असतो का? आमचा समाजाचा नेता, आमचा योद्धा आमरण उपोषण करून जीवाशी खेळ खेळतोय आणि तुम्हाला जर मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा वाटत नसेल तर या सरकारला येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत अजून मराठा का बांधव आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, काय तुमची मुख्य मागणी आहे?
आमची मागणी मुख्य एवढीच आहे की येणाऱ्या 20 तारखेपर्यंत जे अधिवेशन लावलं आहे सरकारने, त्या अधिवेशनमध्ये सगळे सोयरे यांचा त्वरित कायद्यामध्ये रूपांतर करून सरी मराठ्यांना आरक्षण द्यावं, हीच आमची मूळ मागणी राहिलेली आहे.
सध्या मनोज जरांगे यांची प्रकृती स्थिर आहे, काय सांगाल?
त्यांचे प्रकृती ही खूप खालावलेली आहे, परंतु हायकोर्टने ज्यावेळेस त्यांना प्रश्न केला आणि जनतेनेही त्यांना दबाव टाकला की पाटील तुम्ही आम्हाला गरजेचे आहात आणि तुम्ही उपोषण चालू ठेवा, परंतु थोडेफार का होईना तुम्ही ट्रीटमेंट करा, त्या हेतूनही पाटलांनी आज ट्रीटमेंट घेतली काल आणि आज.
तर हे होते मराठा बांधव, त्यांनी आज जालना तालुक्यातील इंदेवाडी या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. तर या ठिकाणी जालना तालुक्यातील तालुका पोलीस ठाण्याचे अनेक पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत ठिकठिकाणी आंदोलन सुरूच राहणार अशी आंदोलकांची भूमिका आहे. Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.